ओम गण गणपतये नमः. त्या श्री गणेशाचं मी स्मरण करतो आणि आज माझा जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे त्याबद्दल बोलतो. गेले 10 दिवस घरामध्ये गणपती होते, त्यामुळे बाकीची सर्व कामं बाजूला ठेवली होती आणि नित्य गणेशाचं स्मरण चालू होतं. गेल्या 10 दिवसामध्ये दरवर्षीप्रमाणेच गणपतीवरती पुरोगामी लोक, सेक्युलर लोक, आस्तिक लोक, नास्तिक लोक यांनी बऱ्याच विषयावरती पोस्टिंगचा रतीब पाडून झाला. म्हणून मी म्हटलं बाबा आज आपल्या गणेशाचं विसर्जन झाल्यानंतर आपण याविषयी दोन शब्द बोलूया. किती विलक्षण आहे का नाही बघा, की आपण हिंदू लोक आपल्या भगवंताची मूर्ती आपण बनवतो आणि त्याचं विसर्जन करतो, पण त्यानिमित्ताने आपण एक महत्त्वाची गोष्ट विसरतो की आपण जो घरगुती गणपती बनवतो आहे, शास्त्र काय म्हणतं. आजकाल लोक घरामध्ये म्हणजे POPचा गणपती बसवावा का पार्थिव गणपती बसवावा, पार्थिव म्हणजे शाडूच्या मातीपासून बनलेला किंवा मातीपासून बनलेला गणपती बसवावा, याबद्दल चर्चेचा घुराळ पडतात. अनेक लोक म्हणतात बिंदासपणे POPचा गणपती बसवा. मी वैयक्तिकरित्या गेले 10 वर्ष माझ्या घरामध्ये पार्थिव गणपतीची प्रतिष्ठापना करतो. शास्त्र काय म्हणतं बघा, मी तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे धर्मसिंधू वाचत होतो मी. धर्मसिंधू म्हणजे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामधील एक निर्णायक ग्रंथ आहे की जिथे तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहिजे असतील त्यात तुम्हाला मिळतात की कशाचं पूजन का करावं, कसं करावं, काय करावं. तर त्यामध्ये एक श्लोक दिलेला आहे की अंगुष्ठ पर्वादारभ्य विवस्ती याव देवतु ग्रहेषु प्रतिमा कार्य नादिका शास्याते बुधे. म्हणजे की तुमच्या घरातली जी मूर्ती तुम्ही गणपतीची बनवताय ही जास्तीत जास्त एक वीत म्हणजे 7 ते 8 इंच या उंचीची मातीची बनलेली असावी. मग जर शास्त्रामध्ये पण दिलेलं आहे की हा पार्थिव गणपती आहे, याची तुम्हाला तुमच्या हाताने तुम्हाला मूर्ती बनवायची आहे आणि तुमच्या हाताने विसर्जन करायचं आहे. पूर्वीच्या काळी भाद्रपद महिन्यामध्ये मातीपासून गणपती बनवायची प्रथा होती आणि ती त्याचवेळी विसर्जित केली जायची. कालांतराने यामध्ये बदल होत आले, पण POPच्या मूर्तीला कुठलाही शास्त्राधार नाही. POPची मूर्ती मुळात शास्त्रसंमतच नाही, कारण ती पाण्यात विरघळत नाही. कित्येकदा आपण बघतो की मग नदीमध्ये आपण विसर्जन केलेलं असतं, तलावामध्ये विसर्जन केलं असतं, एक क्रेन येते, ती क्रेन JCBच्या डंपरने तो मूर्त्या म्हणजे ना पूर्ण विरघळलेल्या पण तुटलेल्या फुटलेल्या मूर्त्या या बाहेर टाकतात, त्यावरती मग जनावर चालतात, माणसं चालतात. हा अपमान नाही आहे का? गणपती ही विद्येची देवता आहे. विद्या म्हणजे सारासार विवेकबुद्धी वापरणं.
त्यामुळे तुम्ही भले तुम्हाला दोन पैसे जास्त खर्चावे लागतील, पण शाडूच्या मूर्तीचं तुमच्या घरी प्रतिष्ठापना करा, जेणेकरून पर्यावरण गेलं उडत, ठीक आहे, लोकांना त्याबद्दल शहाणपण मला द्यायचं नाही आहे, पण शास्त्र काय म्हणतं त्यानुसार तुम्हाला वागणं गरजेचं आहे. जर शास्त्रामध्ये दिलेलं आहे की मूर्ती पार्थिव असावी, ती मातीची असावी आणि ती जास्तीत जास्त एवढी म्हणजे 7 ते 8 इंच एवढ्या उंचीची असावी, तर तुम्ही शास्त्र पाळलं पाहिजे. तुम्ही शास्त्राच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही नवीन पायंडे पाडताय, त्याला आमचा विरोध आहे. बाकी मग सरकार म्हणतंय, पर्यावरणाला म्हणतात म्हणून आम्ही त्यांना विरोध करायचा, हे तर सगळीकडे चाललेलं असतंय. पण त्यानिमित्ताने मी गणरायाला प्रार्थना करतो की तुम्हाला सुद्बुद्धी देव आणि गणपतीची मूर्ती ही तुम्ही पार्थिव गणपतीच बसवावा. दुसरा महत्त्वाचा गोष्ट, गेले 2-3 दिवस मी मिरवणुका बघतोय. मी गेल्या जवळपास अंदाजे 30 वर्ष झाले असतील मी सार्वजनिक गणेश मंडळात जाणं बंद केलेलं आहे. मी मिरवणुकीला जाणं बंद केलेलं आहे. काय ना की आपल्याला ते सहन होत नाही. गणपतीच्या समोर कुठली गाणं लावायची, माझा झगा ग झगा ग, नाहीतर मग ते आज की रात हुस्न का बडा मजा लीजिए. अरे हे काय गाणे आहेत का? तुम्ही गणपतीचा अपमान करताय. आज एक विलक्षण घटना तुम्हाला बोलतो मी. एक झोपडपट्टीमधलं मंडळ होतं, त्या मंडळाचा गणपती होता आणि त्या गणपतीमध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकरचं गाणं वाजत होतं आणि त्यावरती लोकं नाचत होती. मी म्हटलं हिंदू किती शोषिक आहेत ते बघा. हेच आंबेडकर जयंतीमध्ये तुम्हाला कधीही गणपतीचं गाणं वाजेल दिसणार नाही. म्हणजे स्वतः डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की ते गणपतीची पूजा करणार नाही, त्यांच्या फॉलोनी पूजा करायची नाही आणि लोकं नाचायला कुठलं पण गाणं चालतं. मला त्याचा काय विरोध नाही आहे, पण गणपतीमध्ये आंबेडकरांची गाणी वाजतात आणि त्यावरती लोकं नाचतात. हा संदेश नवबौद्ध लोकांनी घेणं गरजेचं आहे की जे सातत्याने हिंदू लोकांचा द्वेष करतात. त्या प्रकरणावरती मी नंतर बोलणार आहे, आज फक्त गणपतीबद्दल बोलूया आपण. तर मलाही सहन होत नाही की तुम्ही गणपतीसमोर आसकट बिस्कट नाचताय, तुम्ही मिरवणुकीमध्ये दारू पिताय. त्यामुळे मी या सार्वजनिक गणपतीमध्ये भाग घेत नाही. ज्या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळामध्ये फक्त देवाची गाणी वाजतील आणि त्यावरती लोकं भक्तिभाव नाचतील, तो खरा सुदिन म्हणायचा. आपण आशा करू की गणपती या लोकांना बुद्धी देईल आणि किमान पुढच्या वर्षी तरी ह्याच्यामध्ये फरक पडेल.
तर पुन्हा म्हणतो की शास्त्रसंमत पद्धतीने गणपतीचं पूजन करा, ते योग्य आहे. तुम्हाला मूर्ती बनवता येत नाही म्हणून तुम्ही POPची मूर्ती आणताय. POPची मूर्ती साच्यात बनली असते म्हणून ती स्वस्त असते. स्वस्त सगळं चांगलं नसतं. तर संकल्प घ्या, पुढील वर्षापासून तुम्हाला फक्त आणि फक्त एकतर पार्थिव गणपती बसवायचा आहे, स्वतःच्या हाताने बनवा, किंवा शाडूच्या मातीचा गणपती बनवा किंवा विकत घेऊन या, ते शास्त्रसंमत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम गणगणपतये नमः.